जिल्हा परिषदेमध्ये एकशे अडुसष्ट अनुकंपधारकांना पदभरती नियुक्तीचे आदेश पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते देण्यात आले.
जिल्हा परिषदेमध्ये एकशे अडुसष्ट अनुकंपाधारकांना पदभरती नियुक्तीचे आदेश गुरुवारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात देण्यात आले. या प्रसंगी आमदार राणा जगजित सिंह पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पालकमंत्र्यांचे विशेष कार्यकारी अधिकारी महादेव घुले, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ, अमोल जाधव, स्मिता पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्राथमिक स्वरूपात पंधरा अनुकंपाधारकांना पदभरतीचे आदेश पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी जिल्ह्याच्या विकासासाठी जिल्हा परिषदेचे सीईओ आणि प्रशासक म्हणून खूप मोठा स्कोप आहे, आणखीन झपाटून काम करा असं आवाहन केलं. या प्रसंगी शिक्षणाधिकारी कादर शेख, माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप, महिला व बालविकास अधिकारी प्रसाद मिरकले, समाज कल्याण अधिकारी सुलोचना सोनवणे, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, मुख्य वित्त लेखा अधिकारी मीनाक्षी वाकडे, सुलभा वठारे, अविनाश गोडसे, सचिन जगताप यांच्यासह जिल्हा परिषदेचे कर्मचारी उपस्थित होते.
नेते, अनेक मंत्री, आमदार या सभागृहात घडवलेले आहेत. त्यामुळे प्रचंड ताकद असणारी ही व्यवस्था आहे. आणि आज जंगमजी खऱ्या अर्थानं आपण काम करताय तेव्हा अजून बॉडी इथं आलेली नाही, तेव्हा आता आपणच सर्वे सर्व आहात आणि अशी संधी मला वाटतं खूप कमी लोकांना मिळते. मागे एकदा अशी परिस्थिती आली तर एका दुसऱ्या वर्षी होतो, पण सातत्यानं अख्खा जिल्हा, अख्खी जिल्हा परिषद एक प्रशासक म्हणून आपण या ठिकाणी चालवतोय, सीईओ म्हणून आपण काम करताय, तर आपल्याला प्रचंड मोठं काम करण्यासाठी स्कोप असतो, संधी असते, ते आपण चांगल्या पद्धतीने काम करताय, याच्यापेक्षा चांगलं काम करावं.
जवळपास चारशे अठ्याहत्तर लोकांना सरळ सेवा नियुक्ती, तसेच दोन बाराशे तेवीस लोकांच्या पदोन्नत्या आजच्या आजच्या स्थितीत सर आमच्या जिल्हा परिषदमध्ये एकही पदोन्नतीसाठी प्रलंबित नाही आहे सर. मागच्या दोन महिन्यामध्ये सर्व पदोन्नत्या आपण केलेल्या आहेत. आणि जिल्हा परिषद सोलापूरमध्ये जवळपास पाच ते सहा वर्षापासून प्रलंबित असलेली अनुकंपा पदभरती दोनशे एकावन्न लोकांच्या यादीमधून जवळपास एकशे अडुसष्ट लोकांना आज आपण नियुक्ती प्रमाणपत्र देणार आहोत.